दक्षिण गोदावरी आहे आणि दक्षिण गोदावरी आणि पूर्वेस श्रीराम प्रभू यांच्या स्वतः हाताने शिवालय त्यांनी एक पिंड तयार केलेली वालुकामय, म्हणून या स्थानाला विशेष महत्त्व आहे. याबद्दलच आपल्या काही काही महात्म्यांनी या विषयावर भाष्य केलेलं आहे. त्यापैकीच आपल्या या पवित्र असलेल्या भूमीमध्ये बरेचसे संत महंत इथे येऊन गेले आणि इथे ते येऊन स्वतः साधना केली त्यांनी आणि समाधी घेऊन इथंच समाधीस्थ झाले. अशाच एका एका संतांनी आपल्या वजूरविषयी, या पवित्र भूमीविषयी काही ओव्याबद्ध केलेल्या आहेत. एका ह्याच्यामध्ये वझुर गावची महती सांगणारा उल्लेख श्री एक हजार आठ जगद्गुरू फलसिद्ध महास्वामीजी यांचे शिष्य श्री लक्ष्मण महाराज यांनी असा केला आहे, ते आपण पाहूया. गोदा गो <clears throat> गोदेतिरी रामेश्वर लिंग अनादीश्वर, ग्राम नाम ते वझर फार पवित्र ते पूर, पूजन करीती लिंगांचे होय कल्याण तयाचे, फार उद्धरले दोषी पावने करीतो भक्ताशी, अति दयाळू शंकर आहे कल्याणाचे, लक्ष्मण म्हणे तात भक्तापाशी सदोदित. वझर वसे गंगेतिरी गंगा सदा उपकारी परोपकारी, परोपकार आहे थोर सकळ साधनाचे सार. ऐसे व्यासाचे वचन सकळ शास्त्राचे प्रमाण, म्हणून माता माता परोपकार करीतसे जगाव. लक्ष्मण म्हणे.